सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
एक सकाळी नऊ वाजल्यापासून एक अभूतपूर्व अशा प्रकारची काँग्रेसची ही रॅली निघाली होती. प्रचंड जनसमुदाय होता, कार्यकर्ते होते, नेते होते. मला वाटतं की अशा प्रकारची रॅली इथं पूर्वी कधी निघालीच नसेल आणि म्हणून मी सगळ्यांचा आभारी आहे. यावरून हे दिसतंय की लोकांचं काँग्रेसवर प्रेम आहे आणि ते संपूर्णतया अ, दिसून येईल.
वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात घेऊया भरारी. हात लय भारी, काँग्रेस लय भारी, हात लय भारी, काँग्रेस लय भारी, हात लय भारी, काँग्रेस लय भारी, हात लय भारी, काँग्रेस लय भारी. मातीला जागलो आजवर, मिठाला जागलो आम्ही, जनतेच्या सेवेसाठी किती पिढ्या राबलो आम्ही. आता वळायचं नाही, आता झुरायचं नाही, आता दबायचं नाही, आता थांबायचं नाही. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात घेऊया भरारी. हात लय भारी, काँग्रेस लय भारी, हात लय भारी, काँग्रेस लय भारी, हात लय भारी, काँग्रेस लय भारी, हात लय भारी, काँग्रेस लय भारी.